श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज मंगळवार, दिवसभर लाईट नाही आहे, त्यामुळं कोणताही व्हिडिओ घेऊन येऊ शकत नाही, कारण वायफाय बंद आहे आणि असा व्हिडिओ आमच्या इथं सगळीकडं अपार्टमेंट असल्यामुळं रेंजही येत नाही. पण अगदी छोटीशी माहिती म्हणजे आली आहे जवळ महाशिवरात्री. ज्यांना ज्यांना माझ्याकडून एकदम ओरिजिनल असे, हे बघा, एकदम ओरिजिनल असे पारद शिवलिंग ज्यांना ज्यांना हवे आहे त्यांनी त्यांनी लगेचच कॉन्टॅक्ट करावा. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशीपर्यंत तुमच्याकडं हे पारद शिवलिंग असेल. हे नव्वद ग्रॅमचं पारद शिवलिंग आहे. अभिषेक करून पूजा करून तुमच्याकडे येईल. ज्यांना पितळी हवी आहे त्यांना पितळीसुद्धा मिळेल. पण पारद शिवलिंग घरामध्ये ठेवल्यामुळे आर आरोग्य म्हणजे आरोग्य, आयुष्य, समृद्धी सर्व काही मिळते. हा पारा आहे. ह्याच्यावर फक्त गरम दूध, गरम पाण्याचा अभिषेक करायचा नाही. ह्याला अशा बाकी कोणतेही नियम अटी नाहीत की तुम्ही गावाला गेलात मग ह्याची पूजा नाही, असं काहीही नसतं. शंकर भोलेनाथ हे अत्यंत भोळे आहेत आणि जेवढी सेवा कराल तेवढ्यावर ते आपल्याला नक्की प्रसन्न होतात. आणि घरात पारद शिवलिंग असण्याचे फायदे खूप आहेत. हे भरीव एकदम ओरिजिनल पाऱ्याचे शिवलिंग आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना ज्यांना हवे आहे त्यांनी आजच ऑर्डर करा. हे नव्वद ग्रॅमचे आहे. तुम्हाला ज्यांना हवे त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा, म्हणजे लगेच लगेच ऑर्डर काढीन मी. या ऑर्डरला उशीर लावणार नाही. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशीपर्यंत तुमच्यापर्यंत हे पोचलेलं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. ज्यांना पितळी हवे आहे त्यांनी पण संपर्क साधू शकता. श्री स्वामी समर्थ. फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, मी तुम्हाला तिथे माहिती देते. चला, नमस्कार.